सोलापूर शहरातील अक्कलकोट रोडवरील गांधीनगर इथल्या चिकटपट्टी तयार करणाऱ्या कारखान्याला भीषण आग लागल्याचे पाहावयास मिळाले. दरम्यान सदरची घटना ही दुपारी 5च्या सुमारास घडली असून घटनास्थळी अग्निशामक दलाचे जवान आणि पोलीस दाखल झाले असून आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दल शर्थीचे प्रयत्न करत असल्याचे दिसून आले. दरम्यान आग लागल्याचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. आग मोठ्या स्वरूपात असल्याने आगीचे मोठे मोठे लोट आकाशात पाहावयास मिळाले.
अंदर ना क्या तो उड़ने बिड़ने का। हाँ।